बोला बंद असं आलं होतं की आठ मंत्र्यांचे राजीनामे घेतले जाते मात्र त्याला पडली आहे किंवा मधली मार्ग सरकारने काढलेला दिसतो कारण माणिकराव कोट्यांचा राजीनामा घेतला जातो शक्य असताना हाती बदल त्यांचा करण्यात आला मला असं वाटतंय की सरकार प्रयत्न करत आहे मंत्र्यांना वाचवण्याचा हा प्रयत्न ते करत राहतील आणि आम्ही सगळे मंत्र्यांच्या राजीनाम्यासाठी आग्रही राहतो आम्ही सगळे कितीही रंग सफेदी करण्याचा प्रयत्न केला तरीही सरकार जे कलंकित झालेलं आहे महाराष्ट्राला जो दाग लागलेला आहे तो अशा प्रकारच्या मंत्रिमंडळातील पत्ते पिसण्यामुळं तो दाग घेतला जाणार नाही मी खात्रीनं ना सांगतो मंत्र्यांना जावं लागेल मी खात्रीनं सांगतो मंत्र्यांना जावं लागेल वसईच्या आयुक्तांवर पडलेली जी धाड आहे एक हजार कोटीचं प्रकरण आहे त्या सुद्धा एका मंत्र्याला जावं लागेल नवीन क्रीडा मंत्री आहेत त्यांना योग्य खातं मिळालंय आता खरं म्हणजे योग्य व्यक्तीला योग्य खातं आता मिळालेलं आहे खरं का खेळण्याच ते आहेत बार काउन्सिलचे अध्यक्ष आहेत ह्याला जावं लागणार हे व्यवस्था तात्पुरती टेम्पररी जरी सुरू असली प्रत्येक आरोपी शेवटपर्यंत बचावाचा प्रयत्न करतो मला माहिती आहे मी दिल्लीतूनच आलो आहे देवेंद्र फडणवीस अमित शहाच्या भेटीत काय झालं डेप्युटी सी एम होते ते त्यांच्या पक्षप्रमुखांना भेटले तिकडे त्या बैठकीत साधारण काय चर्चा झाली त्याविषयी आमच्याकडे येत असते त्याच्यामुळे तुम्ही वेट अँड वॉच काही काळ तुम्हाला आताची कारवाई नक्कीच ही थातूरमातूर कारवाई आहे थातुरमातूर कारवाईपेक्षाही हे जे आरोपी मंत्री आहेत आणि त्यांचे जे आका आहेत बॉस ते आपापल्या माणसांना वाचवण्यासाठी काही प्रयत्न करतायत अशा पद्धतीनं खातं बदललं आणखीन काही केलं आणखीन काय केलं त्याच्यामुळे आमच्यावरती किंवा विरोधी पक्षावरती किंवा जनतेच्या मनावरती काही परिणाम होणार नाही किंवा ज्या सामाजिक कार्यकर्त्या संदर्भात संघर्ष करतात या भ्रष्टमंत्र्यांविरुद्ध त्यांचे संघर्ष सुरू राहत देवेंद्र फडणवीस यांना हे ओझं झालेलं आहे सगळं मुख्यमंत्र्यांना सुद्धा हे ओझं फेकायचंच आहे उचलून मी सांगतो अमित शहाच्या भेटीमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ह्या अशा लोकांबरोबर मला काम करणं अवघड झालंय त्यांच्या निर्णय घ्यावा लागेल सरकारची आणि राज्याची बदनामी होत आहे हे श्री देवेंद्र फडणवीस राज्याचे सन्मानिय मुख्यमंत्री यांनी या दोन पक्षाचे जे प्रमुख आहेत तिथे बसलेले अमित शहा त्यांना भेटून सांगितलेलं आहे चार दिवसापासून नाही पण महाराष्ट्राच्या राजकारणात काही मोठं घडणार आहे का कारण पहिली देवेंद्र फडणवीस दिल्लीवारी करतात अमित शहा भेटतात राज्यपालांची त्यानंतर भेट घेतात शिंदे दोन दिवस दिल्लीत असतात ते भाजपच्या नेत्यांच्या भेटीघाटी घेतात असं म्हटलं जातं अमित शहानाही ते भेटले काही महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या काही घडणार आहे का मंत्र्यांचे राजीनामेच होते तर मंत्र्यांना जावं लागेल मंत्रिमंडळामध्ये रिसफल होईल यापेक्षा वेगळं घडण्याची मला काही आवश्यकता वाटत नाही बाकी पाहू काय होत आहे तुम्हाला सप्टेंबर पर्यंत कळेलच मी दावा करत नाही मी सांगतो आहे मला असं वाटत नाही मी असं समजतच नाही बघा संसदीय लोकशाहीमध्ये विरोधी पक्षाचा आवाज अत्यंत महत्वाचा आवाज असतो विधिमंडळात असेल किंवा बाहेर असेल सत्ताधाऱ्याने विरोधकांचं म्हणणं ऐकून घ्यावं लागतं दुर्दैवानं सध्याचे राज्यकर्ते त्या भूमिकेत नाहीत की विरोधी पक्षांचा आवाज ऐकला जरी खरं असलं तरी लोकभावना तीव्र आहेत या सगळ्या विषयावर त्यांनी त्या किती दाबण्याचा प्रयत्न केला तरीही या मंत्र्यांना जावं लागेल मग धनंजय मुंडांना काढलं मंत्रिमंडळात त्यांनाही वाचवायचा प्रयत्न झाला होता झाला होता ना शेवटच्या मिनिटापर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना वाचवलं जात होत छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेण्याची अजित पवारांची अजिबात इच्छा नव्हती अजित पवारांना न विचारता दिल्लीनं छगन भुजबळांना मंत्रिमंडळात हे सत्य आहे अशाच पद्धतीने निर्णय होतील ते निर्णय त्यांना घेणं गरजेचं आहे मला माहिती आहे मालेगाव बॉम्बस्फोटाच्या निकाला नंतर अनेक आरोप प्रत्यारोप केले जात आहेत तपास यंत्रणातील अधिकारी असं म्हणतात की त्यावेळी परमबीर सिंग यांनी माझा याच्यावर विश्वास नाही आता दोन्ही प्रकरणात एक रेल्वे बॉम्बस्फोट असेल आणि मालेगाव दोन्ही ठिकाणचा न्यायालयानं दिलेला निकाल आहे तो निकाल स्वीकारला पाहिजे आत्ता या क्षण ज्या कोणाला त्याविरुद्ध वरच्या कोर्टात जायचं त्यांच्यासाठी न्यायालयाची दरवाजे उघडायचे आता कोण काय म्हणते त्यानंतर याच्यावरती आपण चर्चा करणं थांबवायला पाहिजे हे याचं राजकारण होऊ नये मी याच्यावरती काही मत व्यक्त करणार नाही मग त्या माहितीसाठी सांगतो जेव्हा कर्नल पुरोहित यांच्या बाजूने कोणी उभं राहायला तयार नव्हतं त्यांच्या कुटुंबियांच्या बाजूने आज जे काय बोलतायत तेव्हा शिवसेना ही त्यांच्या बाजूने उभी राहिली होती कर्नल पुरोहित त्या बाजूने उभे असेल आम्ही त्यांची बाजू घेतली त्यावेळेला नक्कीच अपर्णा पुरोहित त्यांच्या पत्नी त्यांच्यासाठी आम्ही दिल्लीमध्ये आंदोलन केली त्यांना राष्ट्रपतीकडे घेऊन गेलो होतो हा विषय आम्ही मांडलेला आहे त्याच्यामुळे आता तो विषय आमच्यासाठी संपलेला आहे जे करायचंय ते आम्ही केलं त्यावेळेला त्याचं श्रेय वगैरे घ्यायची आम्हाला प्रश्न आहे सर्वोच्च न्यायालयाने एक निरीक्षण नोंदवलं ते म्हणजे की वेळीच न रोकल्यास लोकशाहीचं नुकसान होत आहे पक्ष बदलणाऱ्या आमदारांवर सुप्रीम कोर्टाचं हे प्रकट नव्हते आणि विधानसभा अध्यक्ष राजकीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आमची केस तीच आहे ना आमच्या प्रकरणामध्ये पक्षांतराच्या आम्ही जी केस मांडलेली आहे जस्टिस चंद्रचूड यांच्यापासून हीच केस आहे की विधानसभा अध्यक्ष ही राजकीय व्यक्ती आहे आणि महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष तीन पक्ष बदलून त्या खुर्चीवर बसलेले आहेत त्याच्यामुळे त्यांना पक्षांतराविषयी चीड किंवा त्या संदर्भातल्या कायद्याचं महत्व कळणार नाही विधानसभा अध्यक्षांना महाराष्ट्र सुद्धा तेलंगणाप्रमाणेच केलेलं एकतर नोटीस द्यायला उशीर केला आणि सर्वोच्च न्यायालयानं ना स्पष्ट सूचना दिल्या की व्हीप बेकायदेशीर आहे तो त्यांनी नेमलेला शिंदे गटाने हे जस्टिस चंद्रचूड यांचं म्हणणं आहे कागदावर आहे त्यानंतर राज्यपालांची कारवाई बेकायदेशीर आहे हे जस्टिस चंद्रचूड न्यायाधीशांचा म्हणणं इतर अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्यावर ते प्रकरण त्यांनी निर्णयासाठी विधानसभा अध्यक्षाकडे पाठवलं विधानसभा अध्यक्ष स्वतः तीन पक्षांतर करून त्या खुर्चीवर बसले ते सर्वोच्च न्यायालयाचं ऐकत नाही त्यांचं सर्वोच्च न्यायालय बी जे पी हेडक्वार्टर दिल्ली आहे अशी राजकीय व्यक्ती काय निर्णय घेणार मला तुम्ही सांगा विधिमंडळातली फूट ही पक्षातली फूट असूच शकत नाही घटनेचं शेड्यूल टेन्थ दहा हे विधानसभा अध्यक्षांनी ते वकील असल्यामुळे पुन्हा पुन्हा वाचायला हवं ज्याचा उल्लेख काल सरन्यायाधीश गवई यांनी केला आहे तेलंगणाच्या पक्षांतराच्या प्रकरणात जस्टिस गवई यांनी सुद्धा सव्वीसवी घट छप्पन्नावी घटनादुरुस्तीनुसार जे टेन्थ शेड्यूल झालेलं आहे घटनेमध्ये त्याचा उल्लेख केला आणि आम्ही सुद्धा वारंवार सर्वोच्च न्यायालयासमोर दहाव्या शेड्यूलचीच मागणी करत होतो त्यानुसार निर्णय व्हायला पाहिजे पण या सगळ्याला डावलून अत्यंत बेकायदेशीरपणे घटनाबाह्य पद्धतीनं विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिला आणि म्हणूनच विधानसभा अध्यक्षांची राजकीय बांधिलकी आहे हे आज काल जस्टिस चीफ जस्टिस गवई यांनी तेलंगणाच्या प्रकरणात सांगून त्यांनी स्पष्ट सांगितलं मर्यादेमध्ये निरोप घ्या आणि जर

उन्हें क्रीड़ा मंत्री देखिए उनके ऊपर जो आरोप है ये महाशय राज्य के कृषि मंत्री हैं महाराष्ट्र में तीन महीने में लगभग 800 किसानों ने आत्महत्या की आपको मालूम होगा और आज भी आत्महत्या का सिलसिला चल रहा है ऐसे मंत्री विधानसभा में बैठकर अपने मोबाइल पे आधा घंटे तक विधानसभा चल आधा घंटे तक क्या रमी खेल रहे हैं रमी, रमी गैमलिंग ऐसे व्यक्ति को ऐसे असंवेदनशील मंत्री को मंत्रिमंडल में रहने कैबिनेट में रहने का अधिकार पूरे महाराष्ट्र में रोष है किसान बहुत नाराज है दबाव है सरकार के ऊपर लेकिन मैं मुख्यमंत्री की हदबलता समझ लेती हूँ कि वो आघाड़ी की सरकार और अजित पवार ने बचाने की कोशिश की क्योंकि ऑलरेडी उनका एक मंत्री चला गया अब दूसरा भी जाएगा लेकिन कोकाटे को जाना ही पड़ेगा महाराष्ट्र में इसके खिलाफ बहुत रोष है जो हरकत मंत्री ने की है गुस्सा है विवादित है इतना खुद इतना शिंदे विवादित है इतना शिंदे विवादित है उनके भी मंत्री है उनको भी जाना पडेगा मैं बोल रहा हूं, चार मंत्री को जाना पड़ेगा जनता का दबाव है, हमारा सबका दबाव है दबाव के